भारतात पहिली कार कोणी खरेदी केली? भारतीय ऑटो क्षेत्राचा इतिहास फार जुना असून या क्षेत्रामध्ये जागतिक स्तरावरील क्रमवारीचा आढावा घ्यायचा झाल्यास भारताचा तिसरा क्रमांक येतो. जगभरातील कैक ऑटो कंपन्या भारतातील बाजारपेठेत आपली मोहोर उमटवण्यासाठी प्रयत्नशील असून यामध्ये भारतीय कंपन्यासुद्धा मागे नाहीत. महत्त्वाची बाब म्हणजे रंजक इतिहास असणाऱ्या या देशात सर्वात पहिली वहिली कार कोणी खरेदी केली? उपलब्ध संदर्भानुसार भारतात सर्वात पहिली कार अठराशे सत्त्याण्णवमध्ये आली. क्रॉम्प्टन ग्रीव्सशी संलग्न फॉरेस्ट नावाच्या ब्रिटिश व्यक्तीनं ही कार आणली होती. दरम्यानच्या काळात कलकत्ता शहरात ब्रिटिश राज असल्याकारणानं देशातली पहिली कारही इथंच आणली गेली. काही संदर्भानुसार अठराशे ब्याण्णवमध्ये पटियाला संस्थानचे महाराजा राजिंदर सिंग यांनी डेडियन ब्युटन ही फ्रेंच बनावटीची कार खरेदी केली असून ती फ्रान्सवरून मागवण्यात आली. असंही म्हटलं जातं की अठराशे अठ्ठ्याण्णवमध्ये मुंबईत चार कारची विक्री झाली होती. या कारच्या खरे खरेदीदारांमधील एक व्यक्ती होते टाटा समूहाचे संस्थापक जमशेदजी टाटा. भारतात वालचंद हिराचंद जोशी यांना फादर ऑफ ट्रान्सपोर्टेशन म्हणून ओळखलं जातं. एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये त्यांनी भारतात प्रीमियम ऑटोमोबाईल्स या पहिल्या कार कंपनीची सुरुवात करत एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये पहिली कार बाजारात आणली होती. याच दरम्यान बिर्ला कुटुंबानं एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये हिंदुस्तान मोटार अंतर्गत गुजरातमध्ये एम जी टेनवर आधारित कार असेंब्ली सुरू केली. एकोणीसशे सत्तावन्नमध्ये ती अँबॅसेडर म्हणून लॉन्च करण्यात आली. भारत सरकारनं चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये मारुती उद्योग प्रायव्हेट लिमिटेड या नावानं नवीन कार कंपनी सुरू केली. एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये याच कंपनीनं मारुती एट हंड्रेड ही कार लॉन्च केली. दिल्लीतील हरपाल सिंग यांनी देशातील पहिली वहिली मारुती एट हंड्रेड कार खरेदी केली होती. एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी स्वतः कारच्या किल्ल्या त्यांना दिल्या होत्या. आता या क्षेत्रात भारत वेगळी ओळख स्थापित करू लागला होता. तीस डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये रतन टाटा यांनी देशातली पहिली इंडिजिनियस कार लॉन्च केली. या कारचं नाव होतं टाटा इंडिका आणि या कारची किंमत होती दोन लाख साठ हजार रुपये. सतरा जानेवारी दोन हजार आठमध्ये टाटांनीच त्यावेळी देशातील सर्वात स्वस्त अशी नॅनो कार लॉन्च करत सामान्यांच्या दारापर्यंत कार पोचवली. पहिल्या नॅनो कारची डिलिव्हरी मुंबईत सुरू झाली आणि या कारचे मालक होते रघुनाथ विचारे. खुद्द रतन टाटा यांनी त्यांना या कारची चावी दिली होती. भारतीय ऑटो क्षेत्रामध्ये आजच्या घडीला कॅक ब्रँड आणि कॅक मॉडेल उपलब्ध असून दिवसेंदिवस या क्षेत्राची प्रगतीपथावर वाटचाल सुरूच आहे.